मागण्या काय आहेत तुमच्या?
पहिला मुद्दा म्हणजे शेतकऱ्याची कर्जमाफी. इलेक्शनच्या अगोदर जाहीरनाम्यात ह्यांनी सांगितलं होतं शेतकऱ्याला आम्ही कर्जमाफी करू, परंतु राज्याचे अर्थमंत्री नामदार अजितदादा यांना जनाचे नाही मनाची लाज वाटली पाहिजे, ह्यांनी कर्जमाफीला नकार दिला आहे. मग आज तुम्ही इलेक्शनमध्ये कर्जमाफीसाठी मुद्दा उपस्थित करता, देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले होते आमचं सरकार आलं तर आम्ही कर्जमाफी करू, तर तुम्हाला जनाचे नाही मनाची लाज वाटली पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे. यासाठी अख्ख्या महाराष्ट्रात आदरणीय सदाभाऊ खोत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक दिवसाचे धरणं आंदोलन केलं आहे.
सदाभाऊ खोत आता सध्या सरकारमध्ये आहेत, त्यांचं आंदोलन आहे का?
हा, त्यांचं पण आंदोलन आहे.
तर सरकारच्या मागण्या काय आहेत?
सर, सरकारकडे आमची एक मागणी, कर्जमाफी झाली पाहिजे, कांद्याला 4000 क्विंटल बाजार मिळाला पाहिजे, कापसाला 6000 क्विंटल बाजार मिळाला पाहिजे, शेतकऱ्याच्या पिकांना हमी भाव मिळाला पाहिजे, यासाठी आम्ही धरणं आंदोलन केलेलं आहे.
कृषी मंत्री आज म्हणले आहेत की कांदा एक शेतकरी गेला की दुसऱ्याने कांदा करू नये, नाही तर मग भाव पडला जातो.
मग आम्ही कृषी मंत्र्याला कांद्यांना हाणू, जर त्यांनी आमच्या मागण्या मान्य करणार नसतील तर कृषी मंत्र्यांच्या कांद्याला आम्ही रेटू कांदा, त्यांच्या तोंडावर हाणू आम्ही कांदा. का कांदा पिकवायचा नाही का आम्ही शेतकऱ्यांनी? पिकवला पाहिजे ना कांदा.
एका शेतकऱ्यांनी कांदा लावला की अनेक शेतकरी असे कांदा लावले जातात, त्याच्यामुळं भाव पडला जातो.
का लावू नाही? शेतकऱ्यांनी लावलाच पाहिजे कांदा. शेतकऱ्याला का कांदा जीवनावश्यक निर्यात होतोय. तुम्ही निर्यात मूल्य हटवली पण त्याचा उपयोग अजून झालेला नाही, त्याचा परिणाम भाव झालेला नाही.
कृषी मंत्री अजून असे म्हणले की एक बँकेकडून कर्ज काढताय आणि शेतकरी लग्न करतात आणि कर्ज माफी करा, माफ करा असे अजून बोलतात.
कृषी मंत्री हा वाचावीर आहे. बँकेतून कर्ज काढून लग्न करणारा शेतकरी दाखवा मला. तुम्ही तुमच्या पोरांच्या लग्नात सूट बूट थाट माट करता, शेतकऱ्यांनी लग्न पोरांची एकतर लग्न होय नाही शेतीमुळं, हमी भावामुळं. आणि जर एखादा जर होत असेल तर तुम्ही कृषी कर्ज काढून भरीत नाही म्हणता, ही कुठली पद्धत आहे?